दिनांक 17/4/2025 रोजी बार्शी शहर पोलिसांच्या पथकाने कारवाई केली होती. त्याच्यामध्ये बार्शी शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता आणि असं त्याच्यामध्ये सांगितलं होतं की बाबा, त्यांना गोपनीय बातमीदारातर्फे बातमी मिळाली की बाबा, बार्शी शहरामध्ये MD drugs विकण्यासाठी काही इसम परांड्यावरून येणार आहेत. परांडा रोडला त्यांनी ट्रॅप लावला आणि संध्याकाळी 11, 11:30च्या दरम्यान तीन आरोपींना एका गाडीमध्ये पकडण्यात आलं आणि त्यांच्याकडून जवळपास 20 ग्रॅम MD drugs जप्त करण्यात आलं. म्हणून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली होती आणि तपास त्यांचा कस्टोडियल इंट्रोगेशन 28 एप्रिलपर्यंत चाललं. तेवढ्या दरम्यानमध्ये तीन आरोपीचे 14 आरोपी करण्यात आले. जे पुढचे जे आरोपी होते त्यांच्यावर असे आरोप होते की काही जणांनी drugs त्यांना विक्री केले, व्हॉट्सअप चॅटिंगमधले काही मेसेज असतील किंवा व्हॉट्सअप कॉलिंग असतील, तर याच्या आधारे पोलिसांनी एकूण 14 आरोपींना या MD ड्रग्सच्या प्रकरणामध्ये आरोपी केलं होतं. त्यातल्या आरोपी क्रमांक 2 आणि 3 हे एक मेन आरोपी होते, ज्यांच्याकडं MD drugs सापडलं होतं FIR प्रमाणे, तर त्यांना बार्शी सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे. आता जामीन मंजूर करायचं कारण असं होतं की जे MD drugs आहेत, तर MD ड्रग्सचा जो कायदा आहे, NDPS act असतील किंवा NDPS rules असतील, त्याच्यामध्ये असं सांगितलं की जर एखादी वस्तू सापडली की ती वस्तू drugs आहे किंवा नाही हे कोण सांगू शकतं, तर फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट सांगू शकतो. मग त्याच्या संदर्भात NDPS rules 2022 केंद्र सरकारने काढलेले आहेत. त्याच्यामध्ये असं सांगितलं की पोलिसांनी ज्यावेळेस अशा प्रकारची ड्रग्सची कारवाई करण्यात येईल तर तुम्ही ताबडतोब तो मुद्देमाल जो आहे तर फॉरेन्सिक लॅबला पाठवला पाहिजे आणि फॉरेन्सिक लॅबनं 15 दिवसाच्या आतमध्ये त्याचा अहवाल संबंधित कोर्टामध्ये सादर केला पाहिजे की जी वस्तू त्यांना पाठवली ती drugs आहे की नाही याच्या संदर्भात. मग ह्या केसमध्ये दोषारोपपत्र दाखल केल्यानंतर तपास अधिकाऱ्यांनी दोषारोपपत्रासोबत फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट जोडलेला नव्हता. मग मी आरोपींचा वकील म्हणून मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं की ज्यावेळेस घटनास्थळ पंचनामा केला, म्हणजे 17/4ला आरोपींना अटक करण्यात आली, तर त्यांच्याकडे जी MD ड्रग्सची वजन होतं ते वजन आणि कायद्यामध्ये जो इन्व्हेंटरी पंचनामा केला जातो मॅजिस्ट्रेट समोर, JMFC समोर, तर त्यातील ड्रग्सचं वजन याच्यामध्ये तफावत होते. म्हणजे एका आरोपीकडे 5 ग्रॅम सापडले तर ते पंचनाम्यामध्ये 5 ग्रॅम आणि मॅजिस्ट्रेटच्या समोरचा जो इन्व्हेंटरी पंचनामा आहे त्याच्यामध्ये 8 ग्रॅम. मग हे वाढलं कसं काय वजन, ते संशयास्पद होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस FIR दाखल केली आणि स्पॉट पंचनामा आणि सीझर पंचनामा केला 17 तारखेला, त्यावेळेस जे वस्तू आढळल्या, म्हणजे ज्या MD drugs आढळल्या असं पोलिसांचं म्हणणं होतं, तर त्याचा रंग होता पिवळा.
आणि ज्यावेळेस इन्व्हेंटरी पंचनामा केला JMFC समोर, मॅजिस्ट्रेट समोर, तर त्याचा रंग होता पांढरा. मग पिवळ्याचा रंग पांढरा कसा झाला, वजन 5 ग्रॅमचं 8 ग्रॅम कसं झालं, ह्या संशयास्पद गोष्टी होत्या. तसंच पोलिसांकडून MD drugs आहेत किंवा नाहीत हे सॅम्पल लगेच पाठवले नव्हते, ते पाठवण्यासाठी 26 दिवसाचा विलंब झाला होता. म्हणजे कायद्यामध्ये ॲज अर्ली ॲज पॉसिबल तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि ह्या सगळ्या संशयित गोष्टी होत्या किंवा तुम्ही मग 26 दिवस drugs पोलीस स्टेशनला का ठेवल्या, 26 दिवस उशीर का झाला, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिल्या. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून, म्हणजेच फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट नाही रेकॉर्डवर, वजनामधली तफावत, रंगामधली तफावत आणि सॅम्पल लॅबला पाठवण्यासाठी झालेला प्रामुख्याने उशीर, या सगळ्या गोष्टींचा विचार आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचे जे न्यायनिवाडे दिले होते त्या सर्वांचा विचार करून मान्य सत्र न्यायाधीश रेड्डी मॅडम बार्शीतील यांनी आरोपींना जामीन मंजूर केला.